Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मकर संक्रांतीनिमित्तचे हळदीकुंकू रथसप्तमीपर्यंतच करण्याचे महत्त्व आहे. संभाजी आरमार उपशहर प्रमुख सागर ढगे यांच्या परिवाराच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यात आला. याचे महत्त्व असे, रथसप्तमीपर्यंतचा काळ हा तेजाला पुष्टी देणारा असतो. या काळापर्यंत हळदी कुंकू केले जाते. त्यानंतर हळूहळू तेजाचे प्राबल्य न्यून होऊ लागल्याने प्रत्येक कृतीत वाईट शक्तीचा अडथळा येण्याचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे विधीतून मिळणाऱ्या पुण्यदर्शक फलप्राप्तीचे प्रमाणही न्यून होते. म्हणून तेजाच्या मारक तत्वास पुष्टी देणाऱ्या आणि अधिशक्तिरूपी तेजाला आव्हान करणाऱ्या हळदी कुंकूरूपी धार्मिक उपासात्मक कृती रथसप्तमीपर्यंतच केल्या जातात. दरवर्षीप्रमाणे भारतीय संस्कृती जपण्यासाठी संभाजी आरमार उपशहर प्रमुख सागर ढगे यांच्या परिवाराकडून हळदी कुंकू कार्यक्रम करण्यात आला.
हे बसून घ्या, पाच बसून घ्या. झालं. राहू दे, राहू दे.
उकाळ्याची लोकांना किती बी दे, उकाळ्याची लोकांना किती बी दे.
आता हो, इलेक्शन मागा तुमच्याकडे आता.
आता आता रिकामी द्यायला सांग.
भरून ठेवा पैसे, येतो उद्या घ्यायला. पैसे भरून ठेवा, उद्या उद्या येतो घ्यायला. हळूहळू सगळं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.